sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर विरोधी पक्षांनी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबरच काँग्रेसनेही मागील काही कालावधीमध्ये मुंबईसहित राज्यभरात घडलेल्या घटनांचा उल्लेख करत कायदा सुव्यवस्थेवरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. अजित पवारांच्या पक्षातील नेते बाबा सिद्दीकींची हत्या, सलमान खानच्या घरावर झालेला गोळीबार याचबरोबर बीड, परभणीमधील घटनांचा उल्लेख करत फडणवीसांवर टीका करण्यात आली. उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या प्रवक्ता प्रियंका चतुर्वेदींनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून या संदर्भात भाष्य केले. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यामुळे मुंबई पोलीस आणि गृहमंत्र्यांच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. ही घटना मागील काही दिवसांपासून घडलेल्या वेगवेगळ्या प्रकरणानंतरची. पूर्वीच्या या हल्ल्यांमध्ये मुंबईमधील मोठ्या नावांचा मुद्दाम लक्ष्य करण्यात आलंय असं म्हणत प्रियंका चतुर्वेदींनी प्रशासनाबरोबरच गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. बाबा सिद्दीकींचं कुटुंब अजूनही न्यायाची वाट पाहतेय. बाबा सिद्दीकींची निघृणपणे हत्या करण्यात आली. सलमान खानला बुलेट प्रूफ घरात राहावं लागतंय. आता सैफ अली खानवर हल्ला झाला असं प्रियंका यांनी म्हटलंय. हे सारं वांद्र्यात घडलं आणि जिथे सर्वाधिक सेलिब्रिटी राहतात या अशा परिसरामध्ये पुरेशा प्रमाणात सुरक्षा असणं अपेक्षित आहे असा उल्लेखही प्रियंका चतुर्वेदींनी केलाय. मुंबईत सेलिब्रिटीही सुरक्षित नसतील तर मग कोण सुरक्षित आहे असा सवाल प्रियंका यांनी उपस्थित केलाय. तसेच काँग्रेसच्या खासदार varsha gaikwad यांनीही या मुद्द्यावरून निशाणा साधलाय. सैफ अली खानवर चाकू हल्ला झालाय, ज्यांच्याकडे सुरक्षा आहे ते देखील सुरक्षित नाहीये, तर सर्वसामान्यांचं काय असा सवालही खासदार varsha gaikwad यांनी उपस्थित केलाय. सलमान खानच्या घरासमोर गोळीबार झाला, बाबा सिद्दीकींची हत्या, आता सैफ अली खानवर हल्ला झालाय. जे जे हॉस्पिटलच्या बाहेर गोळीबार झाला. बीड परभणीतही काय सुरू आहे तेही आपण पाहतोय. हे चाललंय तरी काय असा प्रश्नही varsha gaikwad यांनी उपस्थित केलाय. मुंबईचे पोलीस हे स्कॉटलँडच्या तुलनेचे होते, मग मुंबई पोलिसांची अवस्था अशी का झाली आहे? त्यांना स्वातंत्र्य नाही, त्यांचे मानसिक खच्चीकरण केलं जातं, त्यांच्या बायकांबद्दल बोललं जातं. गृहमंत्र्यांनी जबाबदारी घ्यावी लागेल. पोलीस आयुक्त व संचालक कुठे आहेत? हे यंत्रणेचे अपयश आहे असं varsha gaikwad यांनी म्हणाले. तसेच वर्दळीच्या वस्तीत देखील अशा घटना होत आहेत. ज्यांच्याकडे सुरक्षा व्यवस्था आहे त्यांची अशी अवस्था आहे तर सर्वसामान्यांचं काय? लोकांना बंदुकी, चाकू या वस्तू कुठून मिळू लागल्या? लोक घरात सुरक्षित नाही, आता तर लोक घरात घुसायला लागलेत. पोलिसांचे वर्चस्व कमी झालंय, पोलिसांचा दरारा कमी झालाय असंही varsha gaikwad म्हणाले. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, तुम्ही त्यांना सुरक्षा पुरवू शकत नाही. कायदा सुव्यवस्थाबद्दल चर्चा होते पण कारवाई कुठे होते? पोलिसांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे, पोलीस यंत्रणेचे खच्चीकरण थांबवलं पाहिजे, गृह मंत्रालयाने आता बोललं पाहिजे अशी अपेक्षा varsha gaikwad यांनी व्यक्त केली. अशाच अपडेटसाठी आमच्या sandhya live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.